जय महाराष्ट्र. मी प्रीती भगत, मनसे महिला जिल्हाध्यक्ष, लातूर. प्रकरण असं आहे की काल मला एक कॉल आला. ज्या जनतेचे ज्या रक्षक किंवा आपल्या महिलांना, महिला मुलींसाठी ज्या आपल्यासाठी कार्यरत असतात, आपल्याला प्रोटेक्शन देतात, अशाच एका महिलेनं, जिचं नाव आहे पोलीस सोनाली ढगे, ज्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये इथे लातूरमध्ये कार्यरत आहेत, तर त्यांना सोशल मीडियामध्ये असं काहीतरी विचलित करण्यासारखं आढळून आलं. जो व्यक्ती एक मानसिक रोगी असू शकतो किंवा मला माहिती नाही, तो एक हारलेला प्राणी आहे या जगामध्ये. त्यानं त्याच्या आयुष्यामध्ये त्याचा डिवोर्स झाला आहे आणि त्या दरम्यान त्याला काय काय फेस करावं लागलं असेल किंवा काय जे काही झालं असेल, तर तिथं शिकार होऊन आज तो महिला म्हणजे समाजातल्या प्रत्येक महिला वर्गाला, म्हणजे प्रत्येक महिलेला तो टार्गेट करतोय. आणि त्यामध्ये जेव्हा महिलेच्या बाबतीत कुठली गोष्ट तो मांडतोय, तर एवढ्या अश्लील भाषेचा तो प्रयोग करतोय. आणि त्यामुळं ते ठीक आहे, एखाद्या सीमित इंडिव्हिज्युअली एखाद्या वैयक्तिक महिलेसाठी जर तो विषय असता तर समजलं असतं, परंतु समस्त महिला वर्गांना बदनाम करणं, त्यांच्यासाठी अपमानाची भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे? तर सोनाली ढगे यांनी त्या आक्षेपार्ह विधानावरती त्यांनी जेव्हा कमेंट पास केलं, तर त्यानंही तिला घाणेरड्या शब्दात त्यांनी तिला बोलला. त्यानंतर इतर पुरुषसुद्धा, काही पुरुष त्याचे समर्थक आहेत, त्यांनी म्हणजे त्याला दुजोरा दिला आणि त्याची हिंमत वाढतच गेली आणि शेवटी त्यांनी सोनाली ढगेंवरती सुद्धा त्यांनी केस म्हणजे गुन्हा दाखल केला आहे. तर मला हे कितपत योग्य आहे? जेव्हा आमच्यासारख्या महिलांना, आम्ही तर समाजसेवक आहोत, आम्ही महिलांसाठी, जनतेसाठी आम्ही कार्यरत आहोत, जर आमच्या निदर्शनास अशा गोष्टी येत असतील आणि एखाद्याच्या वर्तवणुकीतनं किंवा वागण्यातनं जर एखादा रॉंग मेसेज समाजापर्यंत पोहोचत असेल, तर ऑब्व्हियसली आम्ही त्यासाठी स्टँड घेणार आणि बोलणारच. तर या बालाजी डोरनापल्लेवरती योग्य कार्यवाही होऊन त्याला शिक्षा देण्यात यावी, यासाठी आपण आज SP ऑफिसला आम्ही इथं आलेलो आहोत. त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे, गुन्हा दाखल त्याच्यावरती करणार आहोत आणि महाराष्ट्रातील समस्त महिला पक्ष आणि संघटना याचा जाहीर निषेध करतायत. आणि आज बऱ्याच प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या महिला माझ्यासोबत आहेत. तुम्ही त्यांनाही विचारू शकता की त्यांच्यावरती ही आपबीती आहे, ज्याच्यावरती बीतती त्यांनाच कळतं. हा आमचा पर्सनल विषय नाही आहे, हा सगळ्या महिलांचा विषय आहे. आणि त्यासाठी आज आम्ही ऑन कॅमेरासुद्धा आम्ही सांगतोय की असे हिंसक विचाराचे आणि अशा प्रवृत्तीचे लोक या लोकांपासून सावध राहावं आणि जेव्हा असे कुठे लोक तुम्हाला दिसत असतील तर त्यांच्या अगेन्स्ट तुम्ही कारवाई करा, तुम्ही बोला, लढा.
नमस्कार, मी माया कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या म्हणून आम्ही उदगीर तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्हाभरामध्ये पण आमचं कार्य आहे. महिला अत्याचारावर वगैरे आम्ही वेळप्रसंगी आम्ही आमची जी महिलांची टीम आहे ती आम्ही वेळोवेळी कार्यरत असतो. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे की माझ्यासोबत ज्या आज काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमच्या प्रीतीताई भगत आहेत, मनसे जिल्हा अध्यक्ष आहेत, अनिताताई बिरादार आहेत, सुलोचनाताई जाधव आहेत, मायाताई अवचारे आहेत. ही आमची महिलांची जी एक टीम आज इथं येण्याचं आमचं एक माध्यम असं आहे की एक नालायक माणूस बालाजी डोरनापल्ले हा एक सायको म्हणायला, सायको तरी म्हणता येणार नाही, कारण सायको जाणून बुजून असा काही करणार नाही. जाणून बुजून यांनी एक पेज काढलेला आहे. त्याच्या पेजवरती, त्याचं पेज सर्च केलं तरी त्याच्या पेजवरती सगळं भेटेल की बालाजी डोरनाळपल्ले हा स्पेशल महिलांविषयीच आणि एवढं नीच आणि खालच्या थराची भाषा बोलतोय की असं वाटत नाही की एक त्याच्या आईला जरी आपण विचार केला तर मी जन्माला का घातले म्हणून आईलाही लाजीरवाणी, ह्या मुलाला मी जन्माला घातले म्हणून लाज वाटेल अशा ही व्यक्ती आहे. मनोरुग्ण म्हणता येणार नाही, त्याचा मनोरुग्णपणा आम्ही काढू त्याला, तिथं संभाजीनगरमध्ये राहणार आहे तो. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती आज करायला आलो या अर्जाच्या माध्यमातून की या माणसाचं फेसबुक पेज चेक केलं पाहिजे आणि दररोजच्या दिवशी 8-10, 8-10 आणि त्याचे 78,000 फॉलोअर्स आहेत की कोणी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेत नाही किंवा कोणी पुढाकार घेत नाही. पण आम्हाला खरोखर लाज वाटते की महिलाविषयी एवढा खालच्या थराची भाषा बोलतोय तो. कुणी चेक केल्यावर तुम्हाला कळूनच येईल तो किती नीच माणूस आहे ते. तर आम्हाला एक विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर सायबरच्या माध्यमातून त्याचं पेज चेक व्हावं आणि त्याच्यावर लवकरात लवकर आळा बसावा, जेणेकरून महिलांची बदनामी आणि महिलाविषयी तो बोलणार नाही.